नमस्कार, आपल्या सर्वांचं माझ्या या SP production YouTube चॅनलवरती सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहोत. आपण आज जो राजमाची किल्ला आहे तिथे जाणार आहोत आणि तिथं येण्यासाठी आपण पुण्यावरून निघालो होतो आणि 6च्या आसपास आपण निघालो होतो. आता 9:15 वाजले ती. लोणावळ्याला आल्यानंतर इकडनं समोरून येताना उजव्या हाताला जे महिलांचं ट्रेनिंग सेंटर आहे तिथून थोडं समोर आल्यानंतर उजव्या हाताचा जो टर्न आहे तिथनं यावं लागतं आणि तिथनं जवळपास 15 ते 17 किलोमीटरचं अंतर आहे. आणि हा जो रस्ता आहे तो एवढा भंगार रस्ता आहे, असा रस्ता मी माझ्या आयुष्यामध्ये कधीच बघितला नव्हता. पण इकडे येताना हा रस्ता बघितला तर तुम्ही पण बोलशाल की असा कसा रस्ता आहे. तर हे मी तुम्हाला जाणून बुजून दाखवतो की इकडं जर यायचं असेल तर इकडच्या रस्त्याची एवढी खराब अवस्था आहे की बोलूच नका. एक मिनटं, तुम्हाला मी जो रस्ता आहे तो दाखवतो. हा जो रस्ता आहे आता आपल्याला मोबाईलमध्ये आता एवढं असं काही दिसत नाही, पण मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा असा रस्ता आहे बघा, एवढा भंगार असा रस्ता आहे ना, हे तरी तर थोडंफार ठीक आहे, पण काय काय ठिकाणी असे दगड होते, मोठमोठे दगड होते की बोलूच नका. तिथं गाडी चालवणं पण खूप अवघड आहे, असा रस्ता आहे. तर येताना विचार करावा की कुठनं यायचं काय मला माहीत नव्हतं. मी मॅप लावला होता आणि मॅप लावून आपण आलेलो आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक नजारा दाखवू इच्छितो. जे सह्याद्री म्हणतात, सह्याद्रीला स्वर्ग म्हणतात, तर तो जो स्वर्ग आहे तो इथेच आहे. पाऊस थोडाफार उघडलेला आहे आणि आनंदाची गोष्ट आहे आपल्यासाठी, कारण जर आता पाऊस जर पडत असता तर पावसानं आपली वाट लावली असती. आता हे धुकं बघा, एकदम छान असा नजारा दिसतोय आपल्याला. ढग जसे इथं असं खाली आले ते आणि ते जणू काही लपंडाव खेळतात, असं सगळं एकदम असा खूप असा छान असं, म्हणजे बोलावं काय, वर्णन त्याचं कसं करावं हे मला सुचतच नाही आहे. खरंच एखाद्याला जर हे शांतता असेल, हे जे सुख अनुभवाचं असेल तर इथं सह्याद्रीतच येणं आहे. आणि आपण आहे ना, हा जो सह्याद्री आहे ना, याचा आस्वाद घेतला पाहिजे. आपण सह्याद्रीमध्ये आलं पाहिजे. इथले जंगल असतील, ओढे असतील, नाले असतील, धबधबे असतील, हे आपल्याला बरेच काही सांगून जातात. इथं आल्यावरती एक जो रस्ता आहे तो उजव्या साईडला जातो आणि एक रस्ता आहे तो डाव्या साईडला जातो. तर उजव्या साईडचा जो रस्ता आहे तो उदेवाडीला जातं आणि उदेवाडी इथून 2 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि जी राजमाची आहे, राजमाचीला जाण्यासाठी डाव्या साईडचा जो रस्ता आहे तो रस्ता पकडायचा आहे आपल्याला आणि इथनं जो राजमाचीचा रस्ता आहे तो 5 किलोमीटर अंतरावर आहे. तर आता आपण इथनं जाणार आहे आणि हा जो रस्ता आहे ना तो आपण जिथनं लोणावळ्यातून खाली उतरलो तिथनं सरसकट सगळा असा खराब रस्ता आहे, एकदम खराब. खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डे हेच काय कळत नाही.
दगडी पण एवढ्या मोठमोठ्या ना की आता सांगता सोय नाही. इथला जर कोणी असेल, आमदार असेल, खासदार असेल, तर त्या लोकांनी जे गड केले ते त्यांचं संवर्धन करणं गरजेचं आहे. तसंच हा जो रस्ता आहे, इथं लोक येत असतात, पर्यटक येत असतात, तर हा जो रस्ता आहे ना, त्या रस्त्याकडं बघणं पण.
धुंद हवा, हिरवी धरती, पशु पक्ष्यांची मधुर गाती,
तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण राजमाची आहे तिथं जाणार आहोत आणि इथनं 1-1.5 किलोमीटर अंतर आहे. आपण गाडी इथं पार्क केलेली आहे आणि इथं एक खूप छान असं दृश्य होतं, तर आपण इथं थांबलो आहे. आणि इथं एक हॉटेल आहे, शुभम हॉटेल म्हणून, इथं नाश्त्याची सोय होते. आता आज मंगळवार असल्यामुळे आडवार आहे आणि त्याच्यामुळे सहसा एवढे लोक नाही येते, पण इथनं जो नजारा दिसतो तो खूप असा छान आहे. आता धुकं आल्यामुळं जे पुढे जे धबधबे पडतात ते आपल्याला बघता नाही येणार, पण नेमके हा जो व्ह्यू पॉईंट आहे ना तो खूप छान आहे. आता इथं बसण्यासाठी पण आहे, इथं खाली त्यांनी चेअर वगैरे टेबल वगैरे मांडलेले आहेत. नाश्त्याची ऑर्डर दिल्यानंतर आपण इथं बसून छान पद्धतीने नाश्ता करू शकतो आणि निसर्गामध्ये आल्यानंतर जो आनंद असतो तो वेगळाच असतो. तर इथं आला तर हे जे हॉटेल आहे इथं अवश्य भेट द्या, शुभम हॉटेल म्हणून आहे. बसण्याची पण खूप अशी छान व्यवस्था आहे. आपण जर ग्रुपनं आला 30-40 लोकं असलं तरी नाश्त्याची चहाची सोय होऊ शकते. आजूबाजूचं जे वातावरण आहे, आता धुकं आल्यामुळं एवढं काही दिसत नाही, पण आता समजा जर धुकं जर गेलं तर तुम्हाला आजूबाजूचा जो परिसर आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथं यायचं झालं तर तुम्हाला जसं पाठीमागचा रूट सांगितलं होता, आपण लोणावळ्यावरून आलो, समोरच PTS होतं, तिथनं उजव्या हाताचा जो रस्ता आहे तो जर पकडला तर 15-16 किलोमीटरचा अंतरचा रस्ता आहे, पण रस्ता एवढा खराब आहे की बोलूच नका. जर चांगली गाडी असेल तर तीच आणा, अशी खराब गाडी असेल तर ती काही आणू नका. खराब गाडी असेल ती बंद बिंद पडली तर इथं काही सोय वगैरे नाही आहे.
गंध तुडवीत रान पावलांनी नाचते स्वर्गीय जान.
आपण इथं नाश्त्याची ऑर्डर दिली होती आणि आपण मॅगीची ऑर्डर केली होती आणि आपण इथं नाश्ता करणार आहे. आता पाऊस पण सुरू झाला आहे आणि जेवढा लवकर होईल तेवढ्या लवकर आपल्याला गडावरती पण जायचं आहे. तिथं फोटोशूट असेल, व्हिडिओग्राफी असेल, ती करून आपल्याला पुन्हा डबल पाठीमागं पुण्याला जायचं आहे. तर जाताना हा एवढा 15-16 किलोमीटरचा जो रस्ता आहे तो खूपच खराब आहे, त्याच्यामुळे इथं खूप जास्त वेळ लागू शकतो. जेवढं होईल तेवढं आपल्याला लवकर निघावं लागेल. आता आपण आहे ना राजमाचीला चाललो आहे आणि हे इथं दाखवतो, हे राजमाची गाव आहे. उजव्या साईडला एक दुकान आहे, दुकानच्या तिथं गाड्या पार्क करायला सोय आहे आणि इथं पाटी आहे. ह्या पाटीपासून आपल्याला इथं वरती जायचं आहे. इथं एक सूचना आहे, हे बघा, काळभैरव मंदिराच्या समोर पूर्वे जाणारा रस्ता श्रीवर्धन किल्ल्याकडे जातो व मंदिराच्या मागच्या बाजूने मनोरंजनगडाकडे जात आहे. मंदिराच्या आणि हा अजून एक सांगू इच्छितो की आपण इथं येताना आपण काय करतो की वेफर्स वगैरे, चिप्स वगैरे जे काय आपल्याकडं असतंय ते आपण आणत असतोय, पण आपलं खाऊन झाल्यानंतर जो कचरा आहे तो आपण असाच सोडत असतोय. तो कृपा करून असं कोणीही करायचं नाही आहे. आपल्यासोबत जो आपण कचरा आणलेला असतोय तो कचरा आपण पुन्हा रिटर्न घेऊन जायचा आहे. निसर्गाची हानी होईल, आपल्यामुळे कचरा होईल असं कोणीही करू नये, कृपा करून सर्वांना विनंती आहे. गडापासून सुरू होणारा रस्ता अशा पद्धतीचा आहे, म्हणजे ज्या दगडी आहे ती दगडी टाकून हा रस्ता बनवलेला आहे. गडाचा जो दरवाजा होता तिथनं चालत आल्यानंतर आपल्याला डाव्या हाताला 1-2 मिनिटाच्याच अंतरावरती हे सर्व. इथं गणपतीची मूर्ती आहे. इथं आतमध्ये अंधार आहे आणि I think इथं पाणी आहे आतमध्ये.
इथं सूर्याची प्रतिमा कोरलेली आहे आणि इथं पण खूप अंधार आहे आणि इथं पण असं पाणी आहे असं वाटतंय. इथं अजून एक खोली आहे. इथं आतमध्ये काय आहे, इथं खूप अंधार असल्यामुळे आतमध्ये काय आहे आपण ते बघू शकत नाहीये. जिथनं गडाकडे जाण्यासाठीचा रस्ता आहे तिथनं 1-2 मिनिट चालत आल्यानंतर डाव्या हाताला ही एक प्रकारची गुहा आहे. ही अखंड अशी एक दगड होती आणि ते दगडामध्ये कोरलेलं आहे. त्याचं जे बांधकाम आहे ते बघा आजही सुस्थितीत आहे आणि खूप असं जे बांधकाम आहे ते खूप असं छान आहे. म्हणजे अगोदर जी स्थापत्य कला होती, वास्तुशास्त्र होतं, ते किती हाय लेवलचं होतं ह्याच्यावरून आपल्याला त्याची प्रचिती येते. पाऊस उघडायचं काही नाव घेत नाहीये आणि आपल्याला खूप वेळ होईल असंच आपण टाइमपास करत राहिलो तर आता आपण का आता इथनं निघणार आहोत. राजमाची जे गाव होतं तिथं येण्यासाठीचा जो 16-17 किलोमीटरचा रस्ता आहे तो खूपच खराब आहे आणि इथं गावात थोडाफार जो रस्ता आहे तो जे आमदार शेळके म्हणून आहे ती त्यांनी रस्ता बांधलेला आहे आणि अजून हा इथून जो पुढचा रस्ता आहे तो पण रस्ता मंजूर आहे. आता तो रस्ता केव्हा होतोय काय माहीत. रस्ता जर झाला तर जे पर्यटन आहे ते इथे जोरात सुरू होईल. 4-5 मिनिटे चालून आल्यानंतर आपल्याला जी पहिली शिडी आहे म्हणजे आजूबाजूला जे पकडण्यासाठी आहे ते सुरू होत आहे. हे जे मंदिर आहे ते काळभैरवनाथाचं मंदिर आहे आणि इथे 6 मूर्त्या आहेत. त्या सर्व काही 6 मूर्त्या आहेत ती अशा काळं जे पाषाण असते त्याच्यामध्ये आहे ती.
हे जे मंदिर आहे, मंदिराच्या पाठीमागून जो रस्ता आहे याच्या त्याच साईडनं हा जो रस्ता आहे तो राजमाचीवरती जातो आणि समोरून आपण जर गेलं तर जो याचा जो जोडकिल्ला आहे तिथं जात आहे. राजमाचीच्या अपोजिट साईडचा जो जोड किल्ला आहे आपण तिथं जाणार आहोत. इथं एक खाली दुकान होतं, त्या बाबांना विचारलं की जायला किती वेळ लागेल, बाबांनी सांगितलं अर्धा तास लागेल. आणि हा इकडचा जो जोड किल्ला आहे, हा जोड किल्ला भक्कम अशा आजही चांगल्या स्थितीत आहे. आणि बाबांनी सांगितलं की इथनं जो धबधबा आहे तो धबधबा पण दिसतो, म्हणून आपण काय करूया आता इकडे जाऊया आणि भेटला वेळ तर मग तिकडे जाऊया. मनोरंजनची जी माची आहे, माची किंवा बुरुज असावा, हे इथनं दिसतंय आपल्याला. आणि आता आपण इथनं वरती जाणार आहोत. हा जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजा आपण आलेलो आहोत आणि आता आपण इथून प्रवेश करून समोर जाणार आहोत. इथे अगोदर दरवाजे असेल, आपण जसं दरवाजा कडी लावतो त्या पद्धतीने दरवाजे लॉक करण्यासाठी इथे अगोदर लाकडं वगैरे किंवा लोखंड वगैरे त्याच्यात अडकवलं जात असेल. आता हे इथं देवड्या होत्या अगोदर, म्हणजे जे पहारेकरी वगैरे असतात त्यांना राहण्यासाठी किंवा गडाचं किल्ल्याचं संरक्षण करण्यासाठी ह्या अशा आपण ज्या ज्या किल्ल्यांवरती जातो तिथे तिथे असे पहारेकऱ्यांना राहण्यासाठी अशी सोय होती. आता ही देवडी होती, ती आता उद्ध्वस्त झालेली आहे. इथं पूर्वी पायऱ्या होत्या.
गडावरती आल्यानंतर इथं पाण्याची टाकी दिसतात. दोन पाण्याची टाकी आहे ती. आता पाऊस पडतोय म्हणून हे ओव्हरफ्लो झाले आणि याच्यातनं इथं येते सगळं पाणी. पहिलं जे पाण्याचं टाकं होतं त्या पाण्याच्या टाक्यापासून 2-3 मिनटं चालत आल्यावरती आपल्याला इथं पुन्हा एक अशी गुहा लागते. इथे खूप लोक राहू शकतात. इथंसुद्धा गणपतीचं मूर्ती आहे आणि आतमध्ये पूर्ण असं कोरडं आहे, मग इथं लोक राहू शकतात, राहण्यासाठीची सोय आहे. इकडं अंधार आहे पण इकडं सुद्धा म्हणजे असं कोरडं आहे. जसं पाठीमागं बघितलं तिथं पाणी वगैरे होतं, त्यापेक्षा इथं पाणी नाही आहे. आणि आता हा जो आहे तो तिसरा दरवाजा आहे. इथे पण लोक राहू शकतात. इथं पण जागा चांगली आहे आणि वरून जे पाणी आहे ते गळत नाही वगैरे. आणि तुम्ही बघू शकता हा पूर्ण एक असा अखंड खडक आहे. अखंड खडकामध्ये एवढं छान असं बांधकाम केलेलं आहे. त्याला जे दरवाजे असतात ते वगैरे काढलेले. हा इकडचा पहिला, हा दुसरा आणि हा इथं तिसरा. इथं सुद्धा गणपतीची मूर्ती आहे. इथं जी मूर्ती होती ते काही दिसत नाही आहे. आणि इथं जे 3 नंबरचं आहे इथं सुद्धा एक सूर्याची प्रतिमा दिसते. आपण जे इथं बोलतोय त्याचा जो साऊंड आहे, आवाज आहे, तो खूप इको होतो इथं, आवाज घुमतो इथं. आता इथनं आपण समोर जाणार आहोत. समोर बघण्यासारखं काय ते आपण बघणार आहोत. पाऊस उघडायचं नाव घेत नाही आहे आणि आता नाविलाज आहे आपला, आपल्याला शूटिंग तर करायचे आणि आपण आता निघणार आहोत. गडाचा जो वरील भाग आहे तिथे आपण आलो आहे आणि इथं वारा खूप जोरात लागतोय. पाऊस पण चालू आहे थोडं थोडा. डाव्या हाताला इथे एक वास्तू दिसते. आता ती वास्तू पूर्णपणे पडलेली आहे.
भगवान शंकराची इथे पिंड आहे. आपण इथं दर्शन घेऊया आणि निघूया. ह्या ज्या काही वास्तू आहेत ती ह्या वास्तूंचे आता फक्त अवशेष राहिले ती, हे बघू शकताय. आपण जेव्हा अशा गड किल्ल्यांवरती येतो तेव्हा काही सूचना दिलेल्या असतात, त्या सूचनांचं आपण पालन करायला हवं. जे गड आहेत, किल्ले आहेत, त्यांचं जे पावित्र्य आहे ते आपण पावित्र्य राखायला हवं. इथनं आपण आजूबाजूला बघितलं तर धुकं असल्यामुळे आपल्याला काहीच दिसत नाहीये. आता आपण इथनं उतरणार आहोत आणि जो राजमाची तिथंच जाणार आहोत. जे काळभैरवाचं मंदिर होतं त्या मंदिराच्या पाठीमागून आपण आलो आहोत आणि 10 ते 15 मिनिट चढाई केल्यानंतर आपल्याला पहिला जो बुरुज आहे तो लागतोय. आणि आता आपण इथून असंच हे जो रस्ता दिसतोय इथनं असं वरती जाणार आहोत. पूर्वीच्या काळी जे गडावरती पाणी साचायचं ते पाणी काढण्यासाठी बघा अशी सोय केलेली आहे. हे बघू शकता, याची सगळी पडझड झालेली आहे. आता आपण असंच इथनं वरती जाणार आहोत. आता इथं उजव्या साईडला आणि डाव्या साईडला बघू शकता, इथं पहारेकऱ्यांच्या देवड्या ती. जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की गडावरती जे गडाचे रक्षण करतात, जे पहारेकरी असतात, त्यांना राहण्यासाठीची जागा आहे. वरती आल्यानंतर हे बघू शकता, इथनं असा व्ह्यू दिसतोय. आता धुकं असल्यामुळे एवढं काय खास दिसणार नाही. हे बघा, ही जी गडाची तटबंदी आहे ती ती तटबंदी पूर्णतः ढासळलेली आहे.